एका खळ्याला अचानक आग लागून त्यात एका घरातील 4 ते 5 सिलेंडरचा स्फोट होऊन 7 ते 8 घरे जळून खाक झाल्याची थरारक घटना तालुक्यात रात्री सात्री येथे बुधवारी रात्री घडली आहे. त्यातच परिसरातील वादळामुळे आग अधिकच पसरत गेली. अचानक झालेल्या प्रकारामुळे संपूर्ण गाव हादरून गेलं. अमळनेर तालुक्यातील सात्री येथे बुधवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास एका खळ्याला अचानक आग लागली. या खळ्याच्या शेजारी असलेल्या एका घरात 4 ते 5 गॅस सिलेंडर होते. आगीनं या घरालाही आपल्या कवेत घेतलं. त्यामुळे एका पाठोपाठ एक करून सिलेंडरचा स्फोट झालाय. स्फोटानंतर गावात भीषण आग लागल्यानं अमळनेर येथून अग्निशमन दलाची 2 वाहने पोहोचली. या गावाला जाण्यासाठी तापी नदीतूनच रस्ता आहे. अमळनेरहून निघालेले अग्निशमन दलाचे वाहन या नदीपात्रातील वाळूत रुतले. शेवटी जेसीबी लावून हे वाहन बाहेर काढावे लागले. त्यानंतर ते सात्री गावात पोहोचले. काही वेळानं धरणगाव, चोपडा, पारोळा येथूनही अग्निशमन दलाची वाहने सात्रीत दाखल झाली. या आगीमुळे गावकरी हादरले आहेत. तात्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आलं. प्रांताधिकारी नितीन मुंडावरे यांनी घटनेचा आढावा घेतला. दिवसभरात आगीच्या 2 घटना. अमळनेर तालुक्यात बुधवारी आगीच्या 2 घटना ताज्या घडल्या आहेत. दुपारी अंबरशी टेकडीवर तर रात्री सात्री येथे आग लागली. या दोन्ही घटनांमुळे संपूर्ण तालुका हादरून गेलाय. वृत्तसंकलन राजेंद्र राठोड.